नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. अद्याप निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग. छप्पनाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आज समारोप. आणि छत्रपती संभाजीनगर शहरात रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी करण्यात येणाऱ्या भूसंपादनाबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन. आता सविस्तर बातम्या. राज्यात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत तिथं पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. तसंच ज्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी झालेली आहे त्या निवडणुकांचा निकाल या याचिकांवरच्या निकालांवर अवलंबून राहील असंही सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठानं स्पष्ट केलं. राज्यात एकंदर दोनशे छेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून यापैकी चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची कमाल मर्यादा ओलांडली जात असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे वकील बलबीर सिंग यांनी न्यायालयाला दिली. तर एकोणतीस महानगरपालिका आणि तीनशे छेचाळीस पंचायत समित्यांच्या निवडणुका अद्याप जाहीर झाल्या नसल्याचंही त्यांनी सांगितलं. हे प्रकरण तीन न्यायाधीशांच्या पीठाकडे सोपवून पुढची सुनावणी एकवीस जानेवारी रोजी घ्यायची सूचना न्यायालयानं केली आणि ज्यांची अधिसूचना जारी झालेली आहे त्या निवडणुका वेळापत्रकानुसार घ्यायला परवानगी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे निवडणुकांवर टांगती तलवार आहे अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. ते म्हणाले,
पुढील निवडणुका पन्नास टक्क्याच्या मर्यादेच्या आत राहून घ्यायच्या असतील तर प्रचंड ओबीसीचं नुकसान होईल. मग सत्तावीस टक्के आरक्षण गेलं पुढे. जे छाती ठोकून सांगत होते, छाती फाडून सांगत होते भाजपवाले की आम्ही सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलं, राजकीय आरक्षण दिलं, ही बनवाबनवी होती का? हे ओबीसीच्या भावनांशी खेळी होती का?
दरम्यान नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून विविध पक्षांचे नेते आपापल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रिंगणात उतरले आहेत. भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जालना, वाशिम, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये विविध प्रचार सभांना संबोधित केलं. जालना जिल्ह्यात परतूर इथं झालेल्या जाहीर सभेत फडणवीस यांनी परतूर शहराला मराठवाड्यातलं आदर्श शहर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. परतूरच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही असंही त्यांनी आश्वस्त केलं. खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यावेळी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे, अहिल्यानगर आणि रायगड जिल्ह्यात प्रचार करत आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकमध्ये प्रचारसभा झाली. दरम्यान निवडणुकीच्या प्रचारासाठीचा वेळ वाढवण्यात आला असून एक डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता प्रचार बंद होईल असं पत्रक राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांनी जाहीर केलं आहे. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्यासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. संबंधित मतदारसंघाच्या बाहेर राहणाऱ्या मतदारांनाही ही सुट्टी लागू असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज कर्नाटकात उडुपी इथल्या श्रीकृष्ण मठाला भेट दिली आणि पूजा अर्चना केली. गर्भगृहासमोरच्या सुवर्ण तीर्थ मंडपाचं उद्घाटन करून नंतर त्यांनी संत कनकदास यांच्या पवित्र खिडकीला सुवर्ण कवच अर्पण केलं. या खिडकीतून कनकदासांना भगवान कृष्णांचं दर्शन झालं होतं असं मानलं जातं. त्यानंतर आयोजित लक्ष कंठगीता पठन कार्यक्रमात प्रधानमंत्री सहभागी झाले होते. यावेळी बोलताना पंतप्रधानांनी देशाला स्वावलंबी बनवण्याचा संकल्प करण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले,
हमारा पहला संकल्प होना चाहिए कि हमें जल संरक्षण करना है, पानी बचाना है, नदियों को बचाना। हमारा दूसरा संकल्प होना चाहिए कि हम पेड़ लगाएंगे। देश भर में एक पेड़ मां के नाम अभियान को गति मिल रही। इस अभियान के साथ अगर सभी मठों का सामर्थ्य जुड़ जाएगा तो इसका प्रभाव और व्यापक होगा। तीसरा संकल्प कि हम देश के कम से कम एक गरीब का जीवन सुधारने का प्रयास करें।
पंतप्रधान मोदी आज गोव्याच्याही दौऱ्यावर गेले होते. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी सर्वोत्तम मठाच्या पाचशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी भेट दिली. यावेळी भगवान श्रीरामांच्या सत्याहत्तर फूट उंच भव्य कांस्य प्रतिमेचं अनावरण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा एकशे अठ्ठावीसावा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क, वेबसाईट तसंच न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवर प्रसारित केला जाईल. छप्पनाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा आज गोव्यात पणजी इथं समारोप होत आहे. समारोपाच्या कार्यक्रमात दिवंगत अभिनेते धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहण्यात येईल. वीस नोव्हेंबर रोजी सुरू झालेल्या या महोत्सवात एक्क्याऐंशी देशातले दोनशे चाळीसहून अधिक चित्रपट प्रदर्शित झाले.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणानं राज्यातल्या पंच्याऐंशी जैवविविधता व्यवस्थापन समितींसाठी पाच कोटी चौतीस लाख रुपयांचा निधी जारी केला आहे. विविध सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि त्यापासून मिळवल्या जाणाऱ्या प्रोबायोटिक उत्पादनांच्या निर्मितीसाठी काम करणाऱ्या विविध संस्था आणि समितींसाठी हा निधी दिला जातो. या यापूर्वीही राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणानं महाराष्ट्रातल्या एकशे आठ जैवविविधता व्यवस्थापन समिती आणि सात संस्थांना दोन कोटी छप्पन्न लाख रुपयांहून अधिक निधी जारी केला होता.
स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. फुले दाम्पत्याच्या अथक प्रयत्नामुळे आजच्या महिलांनी शिक्षण, प्रशासन, संरक्षण, विज्ञान, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात देशाचा गौरव वाढवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महात्मा फुले यांना अभिवादन केलं. अजित पवार यांनी पुण्यात फुलेवाडा इथं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. समता, शिक्षण आणि सामाजिक न्यायाचा संदेश समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवणं हीच फुले दाम्पत्याला खरी आदरांजली असल्याचं ते म्हणाले. छत्रपती संभाजीनगर शहरात रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी करण्यात येणाऱ्या भूसंपादनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं. मुख्यमंत्री आज छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आले असता भाजपचे विधान परिषदेचे आमदार संजय केनेकर आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांनी हे निवेदन दिलं. रेल्वेचा विकास व्हावा, मात्र सामान्य नागरिकांची घरे जाऊ नये यासाठी केंद्राकडे बोलणार असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. सुप्रसिद्ध कवी मिर्झा एक्सप्रेस नावानं ओळखले जाणारे डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचं आज अमरावती इथं निधन झालं. ते अडुसष्ट वर्षांचे होते. अनेक कवी संमेलनात त्यांनी आपल्या शैलीनं रसिकांमध्ये स्थान निर्माण केलं होतं. मिर्झाजी कहीन हा त्यांचा वर्तमानपत्रातील स्तंभ लोकप्रिय झाला होता. मिर्झा यांचे वीस काव्यसंग्रह प्रसिद्ध असून मिर्झा एक्सप्रेस या नावानं अफलातून किस्से आणि कवितेचा कार्यक्रम प्रसिद्ध होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. मिर्झा बेग यांच्या निधनानं एक उत्तम विनोदी लोककवी आणि सामाजिक जाण असलेलं व्यक्तिमत्व गमावल्याची त्यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे. लखनौ इथं सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीत भारताच्या तन्वी शर्मा हिनं उपांत्य फेरीत प्रवेश केला. सोळा वर्षीय तन्वीनं आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत हाँगकाँगच्या खेळाडूचा एकवीस तेरा, एकवीस एकोणीस असा पराभव केला. यासोबतच महिला एकेरीत उन्नती हुडा हिनं मिश्र दुहेरीत त्रिशा जॉली आणि हरिहरन यांनीही उपांत्य फेरीत प्रवेश केला. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज रेणापूर नगरपंचायत निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मतदान केंद्रावरच्या सुविधांची तसंच स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्राची पाहणी केली. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी काळजीपूर्वक पार पाडावी अशा सूचनाही दिल्या. बीड जिल्हा नियोजन समिती अंतर्गत वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस साठीचे परिपूर्ण नियोजन आराखडे सर्व यंत्रणांनी पंधरा डिसेंबर पूर्वी सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिले आहेत. या संदर्भातल्या बैठकीत ते आज बोलत होते. यंत्रणांनी यापूर्वीच्या कामाच्या दायित्वाबाबत तातडीनं लक्ष घालून ती कामं पूर्ण करावी असंही त्यांनी सूचित केलं. कोल्हापूर इथल्या राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीच्या मुलींची स्वतंत्र तुकडी आज छत्रपती शिवाजी महाराज ट्रेक रेल मोहिमेसाठी रवाना झाली. खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. देशाच्या सर्वांगीण विकासात स्त्री शक्तीचं महत्वाचं योगदान असून या शक्तीला दुर्लक्षित करून चालणार नाही असं शाहू महाराज यावेळी म्हणाले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नवसाक्षरता अभियानांतर्गत निरीक्षकांच्या पायाभूत चाचणीचा निकाल शंभर टक्के असावा यासाठी जिल्ह्याला दिलेलं उद्दिष्ट मार्चपर्यंत पूर्ण करण्यात यावे असे निर्देश उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी दिले आहेत. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अद्याप निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आणि छत्रपती संभाजीनगर शहरात रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी करण्यात येणाऱ्या भूसंपादनाबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं आमचं. यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.
इयं।